नमस्कार, मी doctor Baburao Kanade, Janseva Ayurvedic Neurospine Hospital, Paithan. आमच्याकडे सूर्यभान गायकवाड हे मुंबई येथून पेशंट आले होते. त्यांना 1-2 वर्षापूर्वी Paralysis चा स्ट्रोक बसला होता. Paralysis मुळं त्यांची जी उजवी साईड आहे त्यांना हात आणि पाय बिलकुल काम करत नव्हता, बोलण्यात सुद्धा त्रास होता. त्यांनी आपली यूट्यूबवर माहिती पाहून ते आपल्या जनसेवा आयुर्वेदिक न्यूरोस्पाइन हॉस्पिटलला आले. आज आपण त्यांना एक 10 दिवसाचा उपचार दिला. त्या उपचारामध्ये किती आराम आला आज आपण हे त्यांच्याच तोंडून जाणून घेऊ. आणि गायकवाड यांना आता बोलायला सुद्धा चांगलं यायला लागलं. बघू कसं बोलते ते आज त्यांच्या. नाव सांगा.
माझं
तुमचं.
सूर्यभान रामचंद्र गायकवाड.
बर, काय झालं तुम्हाला? Paralysis.
हा,
बर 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 बर. आता आमची ट्रीटमेंट कशी वाटली तुम्हाला?
बरं वाटले,
बरी वाटली का? बरं बरं.
चांगलं.
तुम्ही सांगा दोन शब्द. कुठून आलात तुम्ही?
मी मुंबई घाटकोपर रमाबाईमधून आलो माझ्या वडिलांना घेऊन.
बरं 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 बरं.
आता त्यांना बरं वाटतं.
बाकी आमची इथली स्टाफ वगैरे कसा वाटला?
सर्व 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 व्यवस्थित वाटतं. मी 10 दिवस इथं नव्हतो, माझा मुलगा होता.
बरं. हां हां.
माझ्या मुलांनी मला घंट्या घंट्याचा निरोप देऊन सांगितलं.
अच्छा अच्छा अच्छा. बाकी ट्रीटमेंट वगैरे आमची सांग सर्व.
व्यवस्थित आहे, सर्व व्यवस्थित आहे. जेवण पण व्यवस्थित आहे, राहण्याची सोय पण व्यवस्थित आहे, पेशंट संगती जो माणूस आहे त्याची पण सोय व्यवस्थित आहे आणि माझ्या वडिलांची पण व्यवस्थित सोय झालेली आहे.
बरं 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 बरं. आता वडिलाची तब्येत कशी, किती सुधारणा वाटते तुम्हाला?
एकदम आम्हाला तर 80% बरे झालेत आमचे वडील असं आम्हाला वाटतं. 20% फक्त हातात बाकी आहे, ते औषध गोळ्यांनी किंवा वापस एक दिवसांनी येऊन आम्ही क्लिअर करून घेऊ.
बरं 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 बरं. ठीक आहे ठीक आहे. धन्यवाद.